सोशल मीडियावरती रस्त्यावर डान्स करणाऱ्यांचे विविध व्हिडिओ viral होत असतात आणि ते विविध व्हिडिओ पाहणे देखील काही नवीन गोष्ट नाही. सोशल मीडियावरती असे अनेक सातत्याने व्हिडिओ viral होत असतात, ज्यामध्ये तरुणी किंवा तरुण हे भरस्त्यामध्ये नाचताना आपल्याला पाहायला मिळतं. आतापर्यंत अनेकदा आपण कधी दिल्ली मेट्रोमध्ये तर कधी मुंबई लोकलमध्ये, ट्रेनमध्ये, शहरातील चौका चौकामध्ये अशा रील्सप्रेमींना डान्स करताना आपण पाहिलं असेल. अनेकदा हे नृत्यप्रेमी सामाजिक भान विसरून अश्लील डान्स करताना देखील पाहायला मिळतात, ज्यावेळी युजर्स आपला संताप व्यक्त करतात. आता असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये एक तरुणी अश्लील डान्स करताना पाहायला मिळते. हल्ली सोशल मीडियावरती कधी काय पाहायला मिळेल हे कोणीच सांगू शकत नाही. त्याचप्रकारे आता रस्त्यावर, ट्रेनमध्ये, मोठमोठ्या कार्यालयाबाहेर कधी काय पाहायला मिळेल हे देखील सांगता येत नाही. हल्ली अनेक जण प्रसिद्ध होण्यासाठी कुठेही कशाही प्रकारचे रील्स बनवत असतात, पण जेव्हा या गोष्टी अश्लील पद्धतीने दाखवल्या जातात तेव्हा त्या गोष्टींना वेळीच आळा घालणे गरजेचं असतं. सध्याचा व्हिडिओ viral होत आहे तो व्हिडिओ चक्क एका जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेरचा आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता, एक तरुणी काळ्या रंगाची साडी नेसून जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर टिप टिप बरसा पाणी या गाण्यावर बेभान होऊन अश्लील नृत्य करताना पाहायला मिळते. हा व्हिडिओ viral झाल्यानंतर तेथील एका सामाजिक तरुणाने म्हणजेच कार्यकर्त्याने एस डी एमकडे तक्रार देखील केलेली आहे, अर्ज केलेला आहे आणि त्या तरुणीवर कडक कारवाई करण्याची मागणी देखील केलेली आहे. अशा व्हिडिओमुळे शहरातील ऐतिहासिक ठिकाणांचे नकारात्मक ब्रँडिंग होते, तसेच त्यामुळे तरुणामध्ये चुकीचा देखील संदेश पोचतो, कारण मोठ्या संख्येने अनेक लोक अशा ठिकाणांना भेट देत असतात. अशावेळी जर कोणी असं कृत्य करीत असेल तर त्यामुळे त्या जागेचं आणि त्या शहराचं नाव खराब होत असतं, अशी चिंता देखील यावेळी त्या तरुणांनी व्यक्त केली. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरती प्रचंड प्रचंड शेअर करण्यात येत असून आतापर्यंत लाखो व्ह्यूज त्याला मिळालेले आहेत. दरम्यान यापूर्वी देखील दिल्ली मेट्रो, मुंबई लोकल तसेच मरीन ड्राईव्हसारख्या ठिकाणी देखील तरुणांनी अशा प्रकारचे अश्लील डान्स केले होते. त्यांचे व्हिडिओ देखील सोशल मीडियावरती खूप खूप viral झाले होते. मित्रांनो, तुमच्या देखील कमेंट्स खूप महत्त्वाचे आहेत, तर तुम्ही कमेंट्स करून तुमचं मत व्यक्त करा आणि आपल्या एस एस ब्रो स्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.